तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे पंढरपूरला एक मित्राच्या घराच्या फरशा आणण्यासाठी. तर बघा तुम्ही कंटिन्यू. तर आता आपण आलो आहे नदीवरती, पंढरपूरच्या वरून चाललेलो आहे आपण तिथं आता. तर इथं आपण गाड्या बघत आहे बासला आपल्याला आयशर वगैरे नेण्यासाठी, घराकडे फरशा टाकून नेण्यासाठी आपण आयशर पाहत आहे आता. तर 2-3 आयशर बघितले आपण त्यातला. तर आता आपण आलो आहे फरशा घेण्यासाठी. तिथे बघत आहे आपण कुठली कुठली व्हरायटी आहे, काय आहे, कोणती पसंत येते ती घेणार आहे आपण. तर बघायला चालू आहे, बापू बघतोय पुढं, आम्ही आहे मागं. तर मस्तपैकी आता आतमध्ये आलेलो आहे आपण, आतमधून डिझाईन वगैरे बघत आहे आपण. दुसऱ्या दुकानात गेल्या वेळेस बुक केलेल्या होत्या, तिथूनच घ्यायचे तर आपल्याला, पण इथून जरा बघावं म्हणलं आतमध्ये कशात काय आहे. तर बघत आहे आपण आतमधून कसं आहे काय आहे. तर आता आपण हिशोब करत आहे. बाहेर ज्या फरशा घेतल्या होत्या आपण ते हिशोब करायला चालू आहे त्याचा. तर आपण आता वरच्या मजल्यावर गेलेलो आहे त्यांच्या दुकानामधले. वरी नवीन फरशा आले असे म्हणले होते, ते आपण बघण्यासाठी वरती आलेलो आहे. आणि ते एक भांडं पण यातलं घ्यायचं होतं आपल्याला एक, त्यासाठी बघत आहे आपण वराटे वगैरे. वरून असं दिसते, आपली गाडी तिथं लावलेली आहे पुढे. तर अशा प्रकारे फरशा होत्या वरती, सगळे बघत आहेत फरशा वगैरे. आपण दुसऱ्या दुकानात घेतल्यामुळं इकडे नुसतं आपण वरायटी बघत होतो कशा आहेत काय आहे या दुकानात. तर तुम्ही बघा पुढं, आणखी पुढच्या दुकानात, मोठ्या दुकानात जायचं आहे आपल्याला पुढं. हे वॉशिंगसाठी आहे, बघूत आपण हे. तर आता आपण खाली उतरत आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचं फरशामध्ये रूपांतर फोटो आहे त्याच्यापैकी, ते पण घ्यायचं होतं आपल्याला, ते पण फायनल केले आहेत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही फरशा कशा आहेत डिझाईनच्या. तर आपण चाललो आहे बाहेर, तर हिशोब चालू आहे आपला <laughs> मस्तपैकी. तर आवडला असेल लाईक करा. तर आता आपण आयशरमध्ये भरायला लागलो आहे फरशा घेतलेल्या सगळ्या, बाहेरच्या सगळ्या ब्लॅक फरशा घेतल्या होत्या आपण लावण्यासाठी खडाप वगैरे, त्या आतमध्ये भरायला चालू आहे आता. बापू उभा राहिला इकडं. तर आता आपण वरल्या दुकानात चाललो आहे तिकडच्या. आता मस्तपैकी गाडीत बसून जाऊ शुभमदादाच्या. तर मस्तपैकी चाललो आपण. तर आता गाडीत बसलेलो आहे आपण, मस्तपैकी दुसऱ्या दुकानात चाललेलो आहे.
तर आता आता आपण पोहोचलेलो आहे वरच्या दुकानात. तर बघा तुम्ही कंटिन्यू पुढे. तर आतमध्ये चाललो आहे आपण. इथं तुम्ही बघू शकता तुळस लावण्यासाठी कोणत्या आले नवीन. तर आतमध्ये आपण आलेलो आहे हर एक नमुन्याच्या. तर मित्रांनो तुम्ही क्वालिटी बघू शकता फरशांची वगैरे, खूप छान प्रकारे ही डन केलेली आहे आपण, ही घ्यायची ठरली आपली. तर शुभम दादा सगळेजण बघत आहेत त्या फरशीला कशी आहे काय. वरून तुम्ही बघा कसं डेकोरेशन केलं आहे दुकानाचं. तर सगळ्यांना तीच फरशी आवडलेली आहे. तर आता आपण चाललोय पुढं, पुढे आणखीन व्हरायटी आहेत ते बघण्यासाठी चाललोय. आपण मस्त फोनवर बोलतोय. तर त्या दुकानाचे मालक स्वतः आपल्याला दाखवते फरशा असं आहेत तशा आहेत. हे किचन कट्ट्यासाठी आहेत फरशा, कोणती घ्यायची काय घ्यायची ते बघत होतो आपण. बापूचं डोकं दुखाले फरशा बघूनच, आणखीन हर एक नमुन्याच्या. तर <laughs> मित्रांनो बघा तुम्ही, मालक स्वतः आपल्याला दावत आहे. तर आम्हाला एक बिसलरीची 2 बॉटल आणून दिल्या त्यांनी गेल्या गेल्या. खूप सेवा करतात तसे आपल्या ग्राहकाची. तर ही बघू शकता तुम्ही पुढं. तर स्वतः मालक आपल्याला फरशा लावून दाखवत आहेत कशा दिसतात प्रत्येक. आणखीन त्यांनी माल नवीन आला होता त्यांचा, ते स्वतः आपल्याला दाखवत होते कसे करायचे काय. डिझाईन खूप डिझाईन आहे तिथे, नवीन नवीन प्रकारचे डिझाईन होत्या. तर आता आपण बाहेरल्या साईडला आलो आहे. तर आपल्याला खाल्ल्या जिन्यासाठी लावण्यासाठी फरशा दाखवत आहेत नवीन नवीन डिझाईनच्या, ते स्वतः दाखवत होतं आपल्याला. तर असं बघत बघूच तर तोपर्यंत त्यांनी चहा आणला त्यांनी. तर आपण आलो आहे पुढल्या साईडला. तर आता हिशोब करायला चालू आहे किती होतात बजेट काय वगैरे. तर मस्तपैकी सगळी बसली होती एका ठिकाणी. तर शुभम दादा आता बघत आहेत त्यांनी कसं कसं रेट लावले ते. तर आपलं आता बुक करून झालेलं आहे, आपले फरशा डन केलेत आपण. तर आता आपण चाललो आहे घराकडे. तर बापू खुश आहे पैसे एवढे गेले म्हणून. तर चला मग पुढे बघा, तर जाऊया. तर बसलोय आता गाडीत आपण मस्तपैकी, आता जाऊया इथून बघू. तर आता आपण पंढरपूरमध्ये आल्यावर शुभम दादाने आपल्याला नवीन काय तर असं खायला घेऊन आलं तिथे पार्सल घेतलं आपण गाडीत, टायमिंग वेस्ट नाही जाऊन म्हणून. तर बापूने बाहेर जाऊन काय तर नवीनच काय तर आणले, काय ते खाता पण येत नव्हतं, नेमारा सांडत होतं खाली. तर बापू कसा खातोय बघा आता. <laughs> कसं खातोय बघा बापू, खूप चेष्टा केली आम्ही त्याची. तर बघा तुम्ही कंटिन्यू.
त्याने <laughs> रागा रागात खाली ठेवलं त्यांनी त्याला. तर बघा मग पुढं मला म्हणत व्हिडिओ बंद कर बंद कर. तर आता आपण थांबलो आतमध्ये पंढरपूरमध्ये आलो. तर खूप चेष्टा चालू होती आमची. तर एक वस्तू घेण्यासाठी आपण पाक खाली आलो होतो पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या इथं. तर आता आपण चाललो आहे बाहेर घराकडे. तर तुम्ही आता गर्दीतनं बाहेर निघालो बघितलं तर आता आपण आलो नदीवरती, नदीवरनं जाऊया घराकडे मग. तर आता बापू खूप, आता बापू कसा बसलाय बघा तुम्ही, त्याची मजा बघा नुसती ॲक्टिंग कसा करतोय. आम्ही खूप त्याची मजा केली, हसतोय. <laughs> तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर इथंच थांबतो, व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Okay bye.